थंडीमध्ये सर्दी खोकल्याचं प्रमाण भरपूर वाढलेलं असतं, त्यासाठी हे सूप एक रामबाण उपाय आहे. आज आपण तयार करणार आहोत अगदी साध्या सोप्या पद्धतीने चिकन सूप. चला तर मग वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूया. Preeti Samel Recipesमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी घेतलेलं आहे चिकन, अर्धा किलो चिकन आहे हे आणि हे चिकन आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर सूप बनवण्यासाठी आपल्याला जे चिकन घ्यायचं आहे ते हाडाचं असायला पाहिजे, मांस त्यामध्ये कमी असायला पाहिजे. हड्डीचं जे सूप आपण तयार करतो ते अतिशय उत्तम असं सूप तयार होतं. आता इथे बघा, चिकन मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता मोठा कुकर घ्यायचा, कुकर खोलगट असायला पाहिजे, म्हणजे त्यातलं पाणी जे आहे ते बाहेर निघणार नाही. आणि ह्यामध्ये मी तांब्याने पाणी घातलं तर दीड तांब्या मी इथे पाणी घातलेलं आहे. तुम्हाला किती सूप हवा आहे त्यानुसार तुम्ही ह्यामध्ये पाणी घाला. चवीनुसार ह्यामध्ये मी मीठ घातलेलं आहे आणि एक आल्याचा तुकडा, त्याचे चार तुकडे करून घेतलेले आहे. साधारण एक इंच ते दीड इंच असेल. आणि हे आता झाकण बंद करून आपल्याला तीन ते चार शिट्ट्या देऊन शिजवून घ्यायचं आहे. आता हे सूप तयार होत आहे तोपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. इथे मी पातीचा कांदा घेतलेला आहे, ज्याला ओला कांदा म्हणतात. आणि हा पातीचा कांद्यामधला आपल्याला दोन भाग करायचे आहेत. पांढरा भाग वेगळा करायचा आहे आणि ही पात जी आहे ती वेगळी करायची आहे. आता पात जी आहे ती आपण अशी बारीक चिरून घ्यायची आहे. तर साधारण अर्धी वाटी आपल्याला इथे ही पात लागणार आहे. त्याला बारीक बारीक चिरून घेतलेला आहे. एका वाटीमध्ये आपण ठेवून बाजूला ठेवून देऊया. यानंतर हा जो पांढरा कांदा आहे तो आपल्याला असं चिरून घ्यायचा आहे मधोमध. त्यानंतर त्याला बारीक चिरून घ्यायचा आहे आणि ते एका वेगळ्या वाटीमध्ये आपण ठेवून देऊया. या पद्धतीने हा बारीक चिरून घेतलेला आहे. एका वाटीमध्ये आपण ठेवून ह्याला बाजूला ठेवून देऊ. आता इथे मी भरपूर लसूण घेतलेला आहे. तर ह्या पाकळ्या लहान आहेत त्यामुळे मी जास्त घेतलेला आहे. ह्याला अशा पद्धतीने चिरून घ्यायचं आहे बारीक. ह्याला बारीक बारीक चिरून घ्यायचं आहे. सर्दी खोकल्यावर लसूण फार काम करतो, त्यामुळे लसणाचं प्रमाण जास्त ठेवायचं आहे. एका वाटीमध्ये आपण ठेवून दिलं आहे. इथे मी फक्त दोन मिरची घेतलेली आहे, ती सुद्धा बारीक चिरून घेतलेली आहे. यानंतर आलं भरपूर घ्यायचं आहे, तर मी इथे एक ते दीड इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि आता ह्याला बारीक बारीक कट करून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने आपण ह्याला कट करून घेतलेला आहे. त्यानंतर एक चमचा काळी मिरी घेतलेली आहे, ती देखील मस्त अशी ठोकून घ्यायची आणि ह्याची पूड करून घ्यायची आहे. तर बघा, काळी मिरी जी आहे ती अशी ताजीच आपल्याला इथे कुटून घ्यायची आहे. यानंतर थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे मी, ती सुद्धा चिरून घेतली. आता कुकर थंड करून घेतलेला आहे आणि त्यानंतर आपण ह्याला खोलून पाहूया. तर इथे चिकन आपण मस्त असं शिजवून घेतलेलं आहे. आता चिकन आणि पाणी आपल्याला वेगवेगळं करून घ्यायचं आहे. तर एका प्लेटमध्ये मी चिकन काढून घेते आणि पाणी जे आहे ते एका बाउलमध्ये आपण काढून घेऊया. तर हा जो चिकनचा स्टॉक तयार झालेला आहे तो आपण एका बाउलमध्ये काढून घेतोय. आता याचा आपल्याला सूप बनवायचा आहे.
आता यानंतर इथे मी घेणार आहे दोन अंडी. अंड्यामधला पिवळा बलक बाजूला करायचा आहे आणि पांढरा भाग जो आहे तो आपल्याला ह्या वाटीमध्ये काढून घ्यायचा आहे. या पद्धतीने मी हा पांढरा भाग वाटीमध्ये काढून घेते. अंड्याचा वापर आपण ह्या सूपमध्ये करणार आहोत. आता उरलेलं अंड जे आहे ते तुम्ही फ्राय करून पण घेऊ शकता. आता हा पांढरा भाग जो आहे तो ह्या सूपमध्ये घालायचा, यामुळे सूप मस्त असं स्वादिष्ट तयार होतं. आता हे जे सूप आहे याला आपण मस्त अशी फोडणी तयार करून घ्यायची, म्हणजे मग ते चटपटीत तयार होईल आणि मस्त गरमागरम ह्याला सर्व करायचं आहे. तर त्या अगोदर इथे मी थोडेसे चिकनचे पीस जे आहेत ते असे मोकळे करून घेते, कारण ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं चिकन पण वापरायचं आहे. तर इथे अर्धी वाटी चिकन मी काढून घेतलेलं आहे. बाकीचं चिकन जे आहे ते तुम्ही सुकं चिकन करू शकता, चिकन रस्सा तयार करून घेऊ शकता. आता इथे कढईमध्ये मी दीड चमचा साजूक तूप घेतलेला आहे. याऐवजी तुम्ही बटर वापरू शकता, शक्यतो बटरच वापरायचं आहे, पण बटर सगळ्यांकडेच नसतं, त्यामुळे मी इथे तुपाचा वापर केलेला आहे. तूप देखील चालू शकतो. आता इथे चिरलेला जो लसूण आहे तो सर्वात प्रथम घालायचा आणि लसूण थोडासा परतून घ्यायचा आहे. लसूण थोडा परतून झाला की यामध्ये मिरची घालायची आहे. मिरचीसुद्धा चांगली परतून घ्यायची आहे. प्रत्येक जिन्नस जे आपण घालणार त्याचा कच्चेपणा गेला पाहिजे, इथपर्यंत आपल्याला हे चांगलं तुपामध्ये परतून घ्यायचं आहे. आता मिरची परतून झाल्यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत आलं. तर इथे आल्याचे तुकडे थोडेसे मी घातलेले आहेत, ते सुद्धा चांगलं परतून घ्यायचं आहे. आल्याचे असे तुकडे दाताखाली आले की खायला पण खूप बरं वाटतं. थोडंसं परतून झालं की ह्यामध्ये आपल्याला पांढरा कांदा जो आपण चिरून घेतला होता तो घालायचा आणि पांढरा कांदा चांगला शिजवून घ्यायचा आहे. चांगला ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचा. त्यानंतर ह्यामध्ये काळी मिरी पावडर टाकायची आपल्याला. काळी मिरीचं कूट जे आहे ते वेळेवरच तयार करायचं, त्यामुळे त्याचा फ्लेवर खूप चांगला येतो. कांदापात घालायचं, कांदापात थोडंसं परतून घ्यायचं. त्यानंतर हा चिकन स्टॉक जो आहे किंवा चिकनचं पाणी जे आहे ते या फोडणीमध्ये घालायचं आणि बघा मस्त असं सूप तयार होतं. आता मीठ जे आहे ते आपण अगोदरच चिकनमध्ये वापरलेलं आहे, त्यामुळे इथे मीठ घालण्याची गरज नाही. जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही ह्यामध्ये थोडंसं मीठ वाढवू शकता, चवीनुसार ह्यामध्ये तुम्ही मीठ घाला. त्यानंतर इथे मी चिकन जे आपण सुटं करून घेतलं होतं ते थोडंसं चिकन घालायचं, म्हणजे खाताना खूप छान वाटतं ते. आणि आता ह्याला एक उकळी घ्यायची आहे आपल्याला मस्त अशी. हे फोडणीचे जे पदार्थ आपण ह्याच्यामध्ये घातलेले आहेत त्याचा चांगला फ्लेवर या सुपामध्ये आला पाहिजे. चांगलं ह्याला उकळून घेतलेलं आहे मी आणि यानंतर थोडंसं आपण थंड करून घेऊया.
तर इथे आपलं सूप जे आहे ते मस्त असं तयार झालेलं आहे. आता बघा, हे गरमागरम सूप असंच सर्व करायचं, अतिशय भन्नाट लागतं. ज्याला सर्दी खोकला झालेला आहे तर सर्दी खोकला लगेच बरा होतो. जर तुम्ही नॉन व्हेजिटेरियन असाल तर हे सूप एकदा नक्की तयार करून पहा. मस्त असं हे सूप तयार होतं, बनवायला अतिशय सोपं आहे. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.